सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज शुक्रवार होता आणि गोकुळाष्टमी सुद्धा म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी सुद्धा होती. तर त्यासाठीच मी सुंदर अशी सकाळी देवपूजा वगैरे केली आणि छान वगैरे देवपूजा झाल्याच्या नंतर मला लगेचच कुंकुमार्जन सुद्धा करायचं होतं. तर कुंकुमार्जन गेलं, आरती वगैरे म्हणून घेतली. ज्या दोन तीन आरत्या असतात त्या मी नेहमी म्हणत असते. आणि कुंकुमार्जन म्हणजे श्रावण शुक्रवार होता, म्हटलं चला चांगले दिवस असले का कुंकुमार्जन आवर्जून केलं गेलं पाहिजे, कारण आपल्या घरात जे स्त्रीयंत्र आहे त्याचं सुद्धा तेवढंच त्याची जी काही पावर आहे, ती शक्ती आहे, ती वाढत जाते आणि आपल्या संकटांना मात्र आपल्याला सामोरं जाता येतं. तर बघा आज श्रीकृष्ण जन्माष्टमीचा व्रत किंवा उपवास आपण करत असतो. जन्माष्टमीच्या दिवशी जर एकादशीसारखा उपवास केला तर आपण फलाहार मात्र नक्कीच करत असतो, पण त्या दिवशी उपवास केल्याचं खूप जास्त महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे. तर एक हजार एकादशी केल्याचे पुण्य आपल्याला होत असते असे शास्त्रात वर्णन केलेले आहे. हा उपवास मात्र शुक्रवारी करायचा होता आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी उपवास सोडायचा असतो. ज्या दिवशी दिवसभरात तसेच रात्री जागरण करून आपण छान छान जप, सेवा, उपासना फळ अनंत पटीने प्राप्त होत असते जर आपण या सगळ्या काही गोष्टी केल्या तर. अठरा पुराणांपैकी भविष्य पुराणामध्ये असा उल्लेख केलेला आहे की जो जन्माष्टमीचे व्रत करतो त्याला अकाल मृत्यू कधीच येत नाही. तसेच ज्या गर्भवती माता भगिनी भगवान कृष्णाच्या प्रित्यर्थ असलेले व्रत करतात त्यांच्या गर्भस्थ शिशुला भगवान कृष्णाद्वारे सुखी तथा सुआरोग्याचा आशीर्वाद मात्र नक्कीच प्राप्त होत असतो. म्हणून महत्त्वाची गोष्ट अशी असते का आपली शारीरिक परिस्थिती काय आहे काय नाही याच आपण लक्षात घेऊन मात्र उपवास पूजन करायचं असतं. उपवास नाही झाला तरी चालतो, मात्र आवर्जून प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णाची मूर्ती असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि आपण त्यांचा अभिषेक, त्यांचा छान असा जन्मोत्सव साजरा केला गेलेला पाहिजे. उपवास नाही झाला तरी चालेल, पण जे काही पूजन आहे, उपास सेवा आहे त्या मात्र केल्या गेल्या पाहिजे. तर बघा मी सुद्धा रात्री म्हणजे बारा एकोणचाळीसला पाळण्यामध्ये बसवून जो काही सेवा उपासना होत्या त्या करायच्या होत्या, त्यासाठी मी रात्री बारालाच सगळ्या गोष्टींसाठी तयारीला लागलेली होती. आधी छान अशी रांगोळी काढून घेतली पाटाच्या खाली, नंतर पाट ठेवला, त्याच्यावर छान वस्त्र वगैरे टाकून घेतलं आणि तुमच्या समोरच मी दाखवलं सुरुवातीला का बाळकृष्णाला मी स्वच्छ अशा पाण्याने आंघोळ घालून घेतली. म्हणजेच काय तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजाप करत छान असा अभिषेक करून घेतला. त्यानंतर हा पाळणा जो आहे तो आईंनी आणलेला होता मथुरेवरून. पाळणा खूप छान आहे, दिसायला सुद्धा सुंदर आहे, तुम्ही बघितला. आणि माझ्या देवघरामध्ये जी गाय मी घेतलेली होती, जी की मी दररोज तिची पूजा करत असते, ती गाय सुद्धा मी ठेवून घेतलेली आहे.
तर आपल्याला पाळणा ठेवला. त्याच्यानंतर हे वस्त्र सुद्धा आईंनी मथुरेवरून आणलेले होते. खूप छान छान वस्त्र होते. त्यातलाच मी एक छान असा कलरचा वस्त्र घेतला. तो वस्त्र बाळकृष्णाला च्या मूर्तीला अर्पण केला, घालून घेतला तो फ्रॉक. त्याच्यानंतर माळवर घातली. जे काही दागिने आणलेले होते, बासरी होती, मुकुट होता, ते सुद्धा छान असं लावून घेतलं. आणि नंतर बाळकृष्णाच्या मूर्तीची छान विधियुक्त पूजा केली. गायीची सुद्धा पूजा केली. अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा वाहून छान पूजा झाली. पूजा करून झाल्याच्या नंतर बाकीच्या सुद्धा सेवा मला करायच्या होत्या. त्याआधीच पूजा करून छान अशी विधियुक्त पूजा झाली. त्याच्यानंतर लगेचच नैवेद्यासाठी मी जे काही घरामध्ये अवेलेबल वस्तू होत्या त्या सर्व काही वस्तू ठेवून दिल्या. आधी आपण जेव्हा पूजा करत असतो, आधी मी तेलाचा दिवा लावलेला होता आणि नंतर तुपाचा दिवा सुद्धा मी लावायचा होता. तो शेजारीच ठेवलेला होता. जेव्हा आरती होईल तेव्हा लावणार होती, म्हणून आधी पूजा झाली, छान असं धूपदीप ओवाळून घेतलं. आणि जो काही माझ्याकडे नैवेद्य होता, साखरे खडी साखरेचा, नंतर पेन खजूर होते, जे काही पेढे आणलेले होते बाहेरून, तर सर्व नैवेद्य असा छानसा भगवान बाळकृष्णांना अर्पण केला. आता बघा, बाळकृष्णाची खूप जास्त महती प्रत्येक याच्यामध्ये पुराणामध्ये सांगितली गेलेली आहे. आपल्या सुद्धा केंद्रामध्ये जर एखाद्या स्त्रीला बाळ होत नसेल किंवा त्यांना जर बाळ हवं असेल तर त्यासाठी सुद्धा विविध सेवा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून ते तीर्थ पिण्यासाठी दिल्या जातात. इतकं छान गोष्टी म्हणून आपल्या या सेवा मार्गातून तुम्हाला सेवा सुद्धा नवीन नवीन शिकायला मिळतात. ज्या अध्यात्मात आपण घुसतो त्या अध्यात्मातून मात्र बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. आपलं जीवनचरित्र सुद्धा आपल्याला त्याच्यातून नवीन नवीन शिकायला मिळत असतं. म्हणून मी सुद्धा आवर्जून छान असं मला जेवढं जमेल किंवा जेवढं माहिती होती त्या माहितीनुसार मी जन्माष्टमी साजरी केलेली होती. आता ही जन्माष्टमी तुम्हाला कशी वाटली किंवा हा ब्लॉग कसा वाटला, मी तुम्ही कशा प्रकारे जन्माष्टमी साजरी केली ते सुद्धा मला नक्कीच कमेंट्स करून नक्की सांगा. मला जसं माहिती होतं त्याप्रमाणे मी साजरी केलेली होती. आता बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी ची जी काही आपली पूजा वगैरे होती ती पूजा वगैरे आटपून झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला सेवा सुद्धा करायच्या होत्या. आता सेवेमध्ये काय करायचं होतं तर बघा, कृष्ण जन्मोत्सव जेव्हा आपण पूजन सोहळा झाला, आता आपल्याला लगेच सेवा करायची होता. सेवेमध्ये आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं होतं. श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप करायचा होता. श्रीमद भागवत गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा होता. श्रीकृष्ण मंत्राची एक माळ आपल्याला पठण करायची होती. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं होतं. गीतेची अठरा नावे आपल्याला पठण करायची होती. श्रीकृष्ण किलक स्तोत्र एक वेळाच पठण करायचं होतं. भगवान श्रीकृष्णाची स्तोत्रे आपल्याला पठण करायची होती. महाकाल स्तोत्र व एक माळ नवार्ण नवार्ण मंत्र आपल्याला पठण करायचा होता. आता जो काही एक माळ जी मी सुरुवातीला पठण केलेली होती ती श्रीकृष्ण मंत्र होता. तर श्रीकृष्ण मंत्र कसा होता तर बघा, क्ली कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा या या मंत्राचा आपल्याला एक माळ पठण करायचं होतं. गीतेची अठरा नावे सुद्धा आपल्याला पठण करायची होती. तर गीते गीतेची अठरा नावे कशी होती बघा, गीता गंगा गीता गंगा गायत्री सीता सत्या सरस्वती ब्रह्मविद्या ब्रह्मवल्ली त्रिसंध्या मुक्त गोविनी अर्धमात्रा चिदानंदा भगवनी भयनाशिनी वेदत्रयी परा अनंता तवार्थ ज्ञान मंजी मंजिरी. अशा प्रकारे ही छान नावे जी काही सेवा होती ती करून झाली आणि त्याच्यानंतर तुपाचा दिवा लावला. तुपाचा दिवा लावून झाल्याच्या नंतर आपलं जे काही मेन काम होतं आणि कुर श्रीकृष्ण किलकम सुद्धा तुम्हाला पठण करायचं सांगितलेलं होतं. या दिवशी अशा विविध सेवा मी सुद्धा केलेल्या होत्या. हे सर्व झाल्याच्या नंतर जे काही महत्त्वाचं काम होतं ते होतं म्हणजे बाळकृष्णाचा पाळणा. तर बाळकृष्णाचा पाळणा सुद्धा आपल्याला म्हणायचा होता. जर तुम्हाला नाही येत असेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून सुद्धा बाळकृष्णाचा पाळणा म्हणू शकत होते. तर मी सुद्धा बाळकृष्णाचा असा अगदी छान असा छोटासा पाळणा म्हटलेला होता आणि त्यानंतर बाळकृष्णाला झोका देत देत मात्र माझी ही पूजा संपवली होती. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कृ-, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली. आणि बघा, पूजा झाल्याच्या नंतर आपल्या घराचं वातावरण हे खूप वेगळ्या पद्धतीने वाळ होतं आणि ह्या जर सेवा आपल्या घरामध्ये झाल्या तर तेवढीच आपली वास्तू मात्र नेहमी पवित्र होत असते. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या संपवून किंवा नकारात्मकता निघून छान असं पॉझिटिव्ह वाताव-, वातावरण मात्र घरात होतं. ही जरी सेवा रात्री बाराला झाली असली किंवा अकराला सुरू झाली असली तरी मात्र खूप छान असं वातावरण घराचं झालेलं होतं. आणि रात्री बारा, आमच्या बारा म्हटलं म्हणजे बरेचशा लोकांना झोपेची वेळ असते, पण काही काही जी लोकं आहेत ती मात्र आवर्जून प्रत्येकाच्या घरामध्ये हा दिवस असा होता का प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आवर्जून सगळ्यांनी साजरी केलेली होती. आणि तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला का नक्कीच सांगा मला. आणि जे काही छान छान फोटोज काढलेले आहे किंवा पूजेचे व्हिडिओ काढलेले आहे ते सुद्धा मी लास्टमध्ये ॲड केलेलं आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs तुम्हाला बघता येतील. तर अशा प्रकारे मी सुंदर अशी माझी छोटीशी मूर्ती होती आणि पाळणा सुद्धा तितका छोटा होता. हा पाळणा, हे वस्त्र, हे दागिने सर्व आईंनी मथुरेला गेल्या होत्या तिथून मथुरेवरून आणलं होतं. मथुरा म्हटलं म्हणजे प्रत्येकाला माहितीच आहे की ती कृष्णाचीच नगरी आहे, कृष्णाची भूमी आहे, तिथे राधाकृष्णाचा वास असतो. आमच्या घरामध्ये सुद्धा राधाकृष्णाची छान अशी फोटो फ्रेम सुद्धा होती, तिची सुद्धा मी पूजा केलेली होती. आणि बघा, बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असलीच पाहिजे. आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण मात्र आवर्जून करत असतो. का करत असतो तर लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि आज बाळकृष्णाची जी काही जयंती होती त्यासाठीच आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा होता. कारण बाळकृष्णाची मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवतो, तिची विधियुक्त पूजा करतो. पण जे काही आपल्या हिंदू धर्मातील सण, वार, व्रत, उत्सव किंवा वैकल्य आहेत त्यासाठी सुद्धा या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात. तर अशा प्रकारे जे काही फुलं वगैरे होते ते सर्व काही अर्पण करून झाले होते आणि आजूबाजूला छान अशी सजावट करून झाली. ही गाय सुद्धा मला तितकीच आवडते, जी की माझ्याकडे आधीपासूनच आहे. आणि पाळणा तर खूप छान होता दिसायला सुद्धा आणि छोटासा सुद्धा. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लास्टमध्ये जे काही फोटो ॲड केलेले आहे ते सुद्धा बघा. आणि बघा आता वस्त्र घातल्याच्या नंतर मूर्ती इतकी छान दिसत होती आणि वस्त्र सुद्धा तितकं छान होतं, मुकुट सुद्धा छान होता. आणि छान अशी माझी पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी पार केली. उद्या भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.